नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Swami Bhakti by Ashwini YouTube channel. आज आपण कोजागिरी पौर्णिमेबद्दल बोलणार आहोत, पण यावेळी थोड्या वेगळ्या विश पद्धतीने चर्चा करणार आहोत. सामान्यतः कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करतात, उपवास आणि रात्री जागरण करतो. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने पूजा किंवा उपाय केले तर तुमच्या घरात दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा आणि अन्य समस्या येऊ शकतात. यामुळे तुम्हाला नुसते धार्मिक माहितीच नाही तर सावधगिरी बाळगण्याची टिप्ससुद्धा मिळतील. कोजागिरी पौर्णिमा आणि सामान्यतः होणाऱ्या चुका. पहिली, चुकीच्या वेळेला उपवास धरणे. काही लोक उपवास अर्धवट करतात किंवा चुकीच्या दिवशी ठेवतात, ज्यामुळे पूजेला फलित निर्माण होत नाही. चुकीच्या दिवशी उपवास धरल्यास लक्ष्मीची कृपा मिळत नाही आणि घरातील संपत्ती कमी होते. दुसरा चुकीची पद्धत म्हणजे पूजा करताना चुकीची पद्धत वापरणं. लक्ष्मी पूजेत नाणी, दूध, फुलं यांचा चुकीचा वापर करणे. उदाहरणार्थ, काही लोक फक्त नाणे ठेवतात, दूध विसरतात. हे घरात नकारात्मक ऊर्जा ऊर्जा वाढू शकते. रात्री उशिरा जागरण न करणे किंवा बाहेर जाणे. रात्री उशिरा बाहेर जाताना नकारात्मक शक्तीचा धोका असतो. लोकांना असं वाटतं की फक्त जागरण करायचं, पण जागरणाचा चुकीचा प्रकार अशुभ स्वप्ने निर्माण करतो. दुसरे चुकीचा अशुभ परिणाम म्हणजे आर्थिक तोटा होतो. यामुळे चुकीच्या उपायामुळे घरात संपत्ती कमी होते. उदाहरणार्थ, जे लोक फक्त नाणे ठेवतात पण पूजा व्यवस्थित करत नाही, त्यांना महिन्याच्या शेवटी आर्थिक संकट येतं. नकारात्मक ऊर्जा, घरात असम असमाधानी वातावरण, तणाव वाढते. लक्ष्मीची कृपा मिळत नाही, त्यामुळे नकारात्मक शक्ती वाढतात. उपवास किंवा जागरण चुकीच्या पद्धतीने केल्याने थकवा, अपचन आणि झोपेत अडचण येते. पुराणानुसार कोजागिरी पौर्णिमा लक्ष्मी देवीची पूजा करण्याचा दिवस आहे, पण या दिवशी चुकीच्या उपायाने लक्ष्मी माता अप्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रानुसार नाणे व दूध योग्य पद्धतीनेच ठेवले पाहिजे. रात्री दहा वाजल्यापूर्वी पूजा पूर्ण करणे शुभ आहे. घरात स्वच्छता आणि सकारात्मक वातावरण ठेवणे अनिवार्य आहे. आपल्याला उपवास करताना ठराविक वेळ आणि पद्धत बरोबर ठेवायची आहे. लक्ष्मीपूजेत फूल, दूध, नाणी सर्व वापरायचे आहे. राश रात्री उशिरा बाहेर न जाणे, योग्यवर वेळेत जागरण करा. घरात दिवे लावणे, स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. अशुभ क्रिया टाळा, म्हणजे फक्त नाणे ठेवणे, अर्धवट पूजा करणे, चुकीच्या दिवसात उपवास करणे.
ह्या टिप्स फक्त नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी आहे, तसेच घरात सुख समृद्धी आणतात. या चूक आपण पाळल्या तर आपल्या घरात सुख समृद्धी येते. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा हा दिवस एक पवित्र दिवस आहे, पण चुकीच्या पद्धतीने पूजा व उपाय केल्यास घरात दारिद्र्य, तणाव आणि नकारात्मक ऊर्जा वाढू शकतो. त्यामुळे सावध राहा, योग्य पद्धतीनेच पूजा करा आणि लक्ष्मीची कृपा मिळवा. जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.